आम्ही आज अ, देहूला आलेलो आहोत आणि अ, शिवाजीराव मोरे अ, जी आमच्या सोबत आहेत आणि खूप सुंदर प्रकल्प जो आहे, आज वृक्षारोपण सगळे करतात पण त्या वृक्षांना जगवतात का, तर त्या पद्धतीने आम्ही खरंच हे जगवणारे वृक्षारोपण जे जे कार्य आहे हे आम्ही पाहत आहोत. आणि आपण बघत आहात की हजारो वृक्ष इकडे आपल्याला दिसतील. ते नुसते लावलेले नाही आहेत तर ते संपूर्णपणे छानपैकी जगवलेले देखील आहेत आणि छान वाऱ्याच्या झुळकांसकट ते एक झोका घेत आहेत. आणि अतिशय उत्तम असं कार्य आज आपण इकडे पाहत आहोत. याची अधिक माहिती त्यांच्याचकडनं आपण घेऊया. अ, मला या संकल्पनेची थोडीशी माहिती द्या ना.
या आज आपण श्री क्षेत्र देहू येथील गाथावनामध्ये आलेलो आहोत. अ, बरोबर आपले ज्येष्ठ साहित्यिक आणि पद्मश्री रमेशजी पतंगे आहेत, त्यांच्या हस्ते आम्हाला आता इथं वृक्ष लागवड करायची.
अच्छा.
गाथावन म्हणजे महाराजांच्या अभंग गाथेत जेवढे अभंग आहेत, देवकरांच्या अभंग गाथेत चार हजार पाचशे अडतीस अभंग आहेत, तर ते चार हजार पाचशे अडतीस वृक्ष आपल्या ज्या देशी प्रजाती आहे, भारतीय देशी प्रजाती, वड, पिंपळ, कडुलिंब, कदंब, बकुळ अशी ज्या दे आपली कालबाह्य होत चाललेल्या जाती आम्ही त्याचं इथं संवर्धन करतोय.
हां हां.
आणि ही झाडं ज्या वेळेला मोठी होतील त्यावेळेला प्रत्येक झाडाला महाराजांचा अभंग असेल.
अच्छा, प्रत्येक झाडाला म्हणजे एक अभंग एक झाड असं म्हणायचं आहे का आपल्याला?
अभंग असेल म्हणजे जेवढे हा हो हो म्हणजे जे जेवढे अभंग तेवढीच झाडं आणि त्या झाडांना ते अभंग, अशी संकल्पना आहे.
की हां. अच्छा. वा वा. मग आता कितीपर्यंत झाडं लावलेली आहेत आपल्याकडे?
आता जवळजवळ आम्ही नव्वद ऐंशी टक्के काम पूर्ण केलेले आहे.
म्हणजे किती झाडं लागलेली असतील अंदाजे?
आम्ही एक जूनच्या आतमध्ये सगळे पूर्ण करणार आहोत. झाडं लावून पूर्ण करणार.
म्हणजे चार हजार जवळजवळची झाडं, चार हजार पाचशे अडतीस झाडं ही तुमची जवळजवळ या जूनपर्यंत लागून होणार आहेत.
पाचशे अडतीस, चार हजार पाचशे अडतीस लागून होणार आहे. त्यातले ऐंशी टक्के झालेत, वीस टक्के राहिलेत.
वा, खूप दैवी कार्य आहे.
आणि हा आणि दुसरी गोष्ट, भविष्यामध्ये ही वृक्षदायी संस्था आहे आमची, वृक्षदायी आणि वृक्षदायी संस्था आमची देहूनगर पंचायत आणि संत तुकाराम महाराज संस्थान असं तिघांच्या समन्वयातून हे काम चालू आहे.
आणि कुठल्या संस्थेमार्फत करतायत? वृक्षदायी संस्था. अच्छा. आणि कोणाला समजा याचा सहभाग घ्यायचा असेल, झाडं लावायची असतील, काय देणगी द्यायची असेल तर कोणाला संपर्क करायचा?
तर आपण सध्या काय करतो की आता हे आमच्या निरनिराळ्या थीम आहेत, सणवृक्षांचा संकल्प पर्यावरण संवर्धनाचा.
हां हां. बरं
मग आपले जे काय बारा महिन्याचे बारा सण आहेत, तर आपले जे सण आहेत ते सण सगळे निसर्गाशी निगडीत आहे.
बरं. हं. बरोबर
म्हणजे जसा गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो तर त्याला लिंबाच्या ढाळी लावतो. मग अशा लिंबाच्या ढाळ्या फक्त तोडत राहिलो तर लिंब सगळं पृथ्वीवर तलावरचं जाईल, म्हणून आम्ही त्या दिवशी लिंबाची झाडं लावतो.
बरोबर. वा, नंबर जरा द्या तर द्या
विकास सांग रे, विकास नंबर सांग पटकन, सांग ना याच्यातच.
एक नंबर द्या जरा म्हणे.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बावन्न आणि एक्कावन्न
तेरा बावन्न एक्कावन्न
विलास सांगतो, सांग
या नंबरवरती संपर्क करू शकतो आपण,
विलास सांग.
किंवा त्र्याऐंशी नव्वद ऐंशी सत्त्याण्णव सत्याहत्तर.
किंवा त्र्याऐंशी नव्वद ऐंशी सत्त्याण्णव आणि सत्याहत्तर यावरती आपण फोन करून नक्कीच या संस्थेला आपण हातभार लावू शकता, इकडे येऊ शकता, प्रत्यक्ष पाहू शकता आणि प्रत्यक्ष सहभाग देखील घेऊ शकता. धन्यवाद.